नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिवदंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 15 डिसेंबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांची उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळते. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मक्याच्या कणसासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळतो. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जी आहे ती थोडीफार कमी जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मक्याच्या कणसासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून स्वीटकॉर्न कणसाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. स्ट्रॉबेरीची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये स्ट्रॉबेरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 350 रुपयापर्यंत एका बॉक्सासाठी दर पाहायला होतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, यावर्षी उत्पादनामध्ये घट झाल्यामुळे स्ट्रॉबेरीसाठी मागणी भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्ट्रॉबेरीसाठी पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 200 रुपयाच्या वरती या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉबेरीचे दर पाहायला मिळतात. कलिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 ते 6 रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती पपईची आवक चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये या ठिकाणी तेजी आपल्याला पपईसाठी झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 33 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजच्या दरामध्ये या ठिकाणी बरेच दिवसापासून दर जे आहे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 33 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी आज पाहायला मिळते. बोरांची आवक पाहू शकता या ठिकाणी. चमेली बोरांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलक्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः 15 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. साईज या ठिकाणी आपण पाहू शकता.
उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीच्या उमरान बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते
अरे बाबा, बोला की. कमी नाही का?
5 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर उमरान बोरांसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत पाहायला मिळते.
करे हो.
या ठिकाणी आपण पाहू शकता, बॉक्स पॅकिंगमध्ये रेड ॲपल बोरांची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार रेड ॲपलसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापासून रेड ॲपल बोरांसाठी दर पाहायला होते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला संत्री पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर संत्रीसाठी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर आवक कमी जास्त झाल्यामुळे त्याचबरोबर मागणीचा परिणाम या ठिकाणी आपल्याला डाळिंबच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. गोल्डन सीताफळाची चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर गोल्डन सीताफळासाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापासून गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 36 ते 37 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 ते 15 रुपयापासून पिंक तायवान पेरूसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार पिंक तायवान पेरूच्या दरामध्ये या ठिकाणी सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते, परंतु बाजारभाव कमी असल्याने दरामध्ये या ठिकाणी आपल्याला घसरण बरेच दिवसापासून पाहायला मिळते.